चला नमस्कार. आज आपण एक वेगळं गणित समजावून घेणार आहोत. गणित आहे 17 मिलीमीटर लांबीची तार चार ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? अशा पद्धतीचं उदाहरण आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेच्या अंतिम परीक्षेमध्ये 100% विचारलं जातं. आता हे गणित सोडवायचं कसं हे आपण जाणून घेणार आहोत. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगतोय की कुठलंही गणित असू द्या, ते गणित आपण कागदावरती घेतलं पाहिजे. आता इथं सुद्धा मी हे गणित कागदावरती घेणार आहे. बघूया कशा पद्धतीने होतंय. आपण इथं हे उदाहरण समजून घेऊया. ही एक तार आहे. या तारेचे आपल्याला चार समान चार ठिकाणी कापायचे. ही तार मी चार ठिकाणी कापली. चार भाग किती झाले? 1, 2, 3, 4 आणि 5. एखादी तार किंवा एखादी दोरी चार ठिकाणी कापली तर तिचे 5 समान भाग होतात. 6 ठिकाणी कापली तर 7 समान भाग होतात. उदाहरणामध्ये नेमकं कशा पद्धतीने उदाहरण दिले हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. हे उदाहरण, या उदाहरणामध्ये जर 7 समान भाग केले तर तिथे 7च समान भाग होतात, परंतु 7 ठिकाणी कापले असेल तर त्याचे 8 भाग होतात. आणि मित्रांनो, आपला नेमका गोंधळ इथंच होतो. दिलेले जेवढे भाग दिलेत, जेवढे ठिकाणी कापले तेवढ्यानेच आपण भागतो आणि आपलं उत्तर चुकतं. आता उत्तर चुकू नये म्हणून आपण ही पद्धत अवलंबतोय. ठीक आहे. आता 17,000 मिलीमीटर लांबीची तार आहे. 17,000 मिलीमीटर लांबीची तार आहे आणि त्या तारेचे 5 समान भाग झाले चार ठिकाणी कापल्यामुळे. मग आपण हा भागाकार करतोय. बघा, 5 एके 5, 5 त्रिक 15, उरले 2, 5 चौक 20, शून्याला जसे तसे भाग लागले. 3400 हे उत्तर आलं. हे मिलीमीटरमध्ये उत्तर आहे 3400 मिमी. आता पर्यायामध्ये 3400 मिमी आहे का?
नाही.
बघूया कुठे 3400 मिमी आपल्याला दिसते का? नाही. तर इथं पर्यायामध्ये 3.4 मीटर त्याचं उत्तर आपल्याला दिसतंय. आणि आपण हे जर या 3400 मिमीचं रूपांतर मीटरमध्ये केलं तर त्याचं रूपांतर होतंय 3.4 मीटर. ठीक आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक 4चं वर्तुळ आपण रंगवलं तर आपल्याला 2 मार्क अगदी सहजगत्या मिळून जाते.